लाडक्या बहिणीनंतर आता ज्येष्ठांनाही सरकार पैसे देणार आहे. यासाठी समाज कल्याण विभागातर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी vayoshri yojana काढण्यात आली आहे. राज्यातील पासष्ट वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व असेल, अशक्तपणा असेल यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधनं, उपकरणं खरेदी करण्यासाठी तसंच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचं मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana महाराष्ट्र राबवण्याची मान्यता देण्यात आली आहे. चष्मा, ट्रायपॉड, कमरेसंबंधीचा पट्टा, folding walker, collar, stick, wheelchair, commode खुर्ची, गुडघा ब्रेस, श्रवण यंत्र या साहित्याचा या सगळ्यांमध्ये समावेश आहे. पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये सरकारकडून एक रकमी बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. या योजनेसाठी सरकारकडून या वर्षीच्या बजेटमध्ये चारशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणते निकष आहेत ते समजून घेऊयात. या योजनेसाठी अर्ज करताना अर्जदार हा मूळचा महाराष्ट्राचा असावा, त्याचं वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावं, अर्जदाराला शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असावा, अर्जदारांचं बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं असणं आवश्यक आहे. तसंच त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी असणंही आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, I प्रमाणपत्र, राष्ट्रीयकृत बँक पासबुक, जात प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, समस्येचं प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि स्वयं घोषणापत्र अशी कागदपत्र लागतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांसाठी अर्ज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, ज्येष्ठ नागरिक संघाचं जिल्हा आणि क्षेत्रीय कार्यालयामध्ये उपलब्ध करून दिले आहेत. अर्जदारांनी हा फॉर्म योग्यरित्या भरून समाज कल्याण विभागाकडे सबमिट करावा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.